नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. एकापेक्षा अधिक अर्ज भरल्याने दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवार अपात्र झालेले आहेत. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये अपडेट आलेला आहे. दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवार अपात्र. एका पोस्टसाठी एकापेक्षा जास्त अर्ज केल्यामुळे दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवार अपात्र झालेले आहेत. एका पदासाठी एकच अर्ज भरता येईल अशी अट असतानाही विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यातून एका पोस्टसाठी फॉर्म भरलेले आहेत. त्यासाठी त्यांनी वेगवेगळे मोबाईल नंबर तसेच ईमेल I डीही वापरलेले आहेत. बघा, सुमारे साडेचार वर्षापूर्वी राज्य सरकारने जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल चालक पदांच्या भरतीसाठी राबवलेल्या प्रक्रियेत एकापेक्षा अधिक अर्ज भरल्याने दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवारांना अपात्र ठरवण्यात आले होते. त्याला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणात दिलेले आव्हान टिकले नसल्याने या उमेदवारांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयानेही शुक्रवारी याचिका फेटाळून लावल्याने या उमेदवाराच्या पदरी निराशाच आलेली आहे. राज्याच्या गृह विभागाने तीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस रोजी जिल्हा पोलीस कॉन्स्टेबल चालक, रेल्वे पोलीस कॉन्स्टेबल चालक व S R P F arm force constable या पदांसाठी जाहिरात दिली होती. त्यापैकी विविध जिल्ह्यातील पोलीस कॉन्स्टेबल चालक पदांसाठी तब्बल एक लाख सतरा हजार अर्ज आले होते. परंतु त्यापैकी दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवारांनी त्याच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून अर्ज भरले. त्यासाठी या उमेदवारांनी वेगवेगळे मोबाईल क्रमांक, ईमेल I D वापरले. काही जणांनी तर वेगवेगळे आधार क्रमांकही दिले होते. इतकेच नव्हे तर काहींनी आपल्या पालकांच्या नावात अक्षरांचे किरकोळ बदल करण्याची शक्कल लढवली. परंतु एका पदासाठी एकच अर्ज भरता येईल अशी स्पष्ट अट जाहिरातीत नमूद होती. तरीही असे प्रकार झाल्याचे छाननीत निष्पन्न झाल्यानंतर राज्य सरकारने या उमेदवारांना अपात्र ठरवले होते. त्यामुळे त्यांनी मॅटमध्ये धाव घेतली होती. मात्र मॅटच्या पूर्णपीठाने सुनावणीअंती सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी निर्णय देताना सरकारची कृती वैध ठरवत या उमेदवारांचे अर्ज फेटाळून लावले होते.
त्यानंतर उमेदवारांनी उच्च न्यायालयात याचिका केल्या होत्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार आठशे सत्त्याण्णव उमेदवारांना अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.